हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना आजचा दिवस छान जावो. आज आपण लटकन डिझाईन पाहणार आहोत. तर इथे मी चार बाय चार इंच रुंदीचं दोन कापड घेतलेले आहेत आणि आता इथं घेणार आहोत आपण एक दोऱ्याची गुंडी. आता ही गुंडी आणि आपण अजून घेणार आहोत गोल्डनची लेस. आणि तुम्हाला जी नॉड हवी असेल तुम्ही रेडीमेड मागवू शकता किंवा बनवलेली पण वापरू शकता. मी इथे गोल्डनचीच नॉड वापरणार आहे, तर मी इथे गोल्डनची नॉड घेतलेली आहे. ही लेस, दोन कापडाचे तुकडे, नॉड आणि रील या साहित्यापासून आपण सुंदर असं खूप छान असं लटकन बनवणार आहोत. हे लटकन घागऱ्यावरती किंवा जे आपले वेडिंगचे ब्लाऊज वगैरे असतात त्यावरती खूप छान दिसतं. तर त्यासाठी आपण ब्लेडच्या साहाय्याने हे जे रील आहे त्याच्या मधोमध अशा पद्धतीने हा रील पूर्ण कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने बरोबर कट करून घ्यायचा आहे मधी आणि दोन्ही पार्ट वेगळे करून घ्यायचे आहेत, जे काही रील आहे त्याचं. कटिंग करताना थोडंसं सावकाश करायचं आहे कारण ब्लेड सरकतं. हे पहा, अशा पद्धतीने एकदम हळवार पद्धतीने बरोबर सेंटरलाच कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं रील पूर्ण कट करून झालेलं आहे हे. आता हा मधला भाग आहे तो आपण काढून टाकणार आहोत आणि जे फक्त दोऱ्याचं जे कटिंग आहे ते वापरणार आहोत. आता आपण एक पॅटर्न घेतलेला आहे, थोडासा तिरकस वाटतो तर मी ते सरळ करून घेते. तर आता याचे दोन भाग करायचे आहेत. हा जो पूर्ण रील आहे म्हणजे मी दोन भाग करून घेते अशा पद्धतीने. आता एक भाग जो आपण चौकोन तुकडा घेतलेला आहे त्याच्या अशा पद्धतीने ह्या बाजूने ठेवायचा आहे आणि दुसरा भाग त्याच्या वरती थोडासा त्याच्यावरती आणि थोडासा खाली अशा पद्धतीने ठेवायचा आहे. कापडावरती हे व्यवस्थित किनाऱ्यावरती सेट करून ठेवायचं आहे. जर कमी जास्त वाटत असेल तर तो हाताने सेट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता यावरती आपण जो दुसरा चौकोन तुकडा आहे कापडाचा तो ठेवणार आहोत आणि याच्या दोन बाजूने शिलाई मारायची आहे फक्त. तर एक हाफ इंच किंवा क्वार्टर इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने मार्किंग करून घेऊ शकता किंवा डायरेक्ट शिलाई मारू शकता. हे अशा पद्धतीने जे काही हाफ इंच आहे त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. हाताने प्रेस करून धरायचं आहे जे कापड आहे ते, कारण मध्ये दोरा आहे तो सरकण्याची भीती असते म्हणून थोडंसं हाताने दाबून धरायचं आहे आणि मग दोन्ही बाजूने अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आता शिलाईचा धागा कट करून घ्यायचा आहे आणि हा भाग अशा पद्धतीने उलटून घ्यायचा आहे. सेंटरला तुम्हाला जर गोल राऊंड हवा असेल तर थोडासा कट द्यायचा आहे. मला इथे गोल राऊंड हवा आहे म्हणून मी थोडासा खाली कट देत आहे आणि हे पॅटर्न अशा पद्धतीने पूर्ण उलटून घ्यायचं आहे. हे पाहू शकता.
अशा पद्धतीने दिसेल. आता याला अजून छान लुक देण्यासाठी आपण करणार आहोत कंगव्याचा वापर, किंवा तुमच्याकडे दुसरी कोणतीही वस्तू असेल तर त्याचा वापर करून तुम्ही हे करू शकता. आता थोडंसं मी ते कट करून घेते आणि नंतर ह्याला ज्या काही दात्र्या आहेत कंगव्याच्या त्याने अशा पद्धतीने आपण जसं केस विंचरतो तशा पद्धतीने विंचरून घ्यायचं आहे. पण विंचरताना हळूहळू विंचरायचं आहे, जास्त जर जोर दिला तर हे धागे पूर्ण निघू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने हळूहळू थोडंसं विंचरून घ्यायचं आहे, जेणेकरून जे धागे असतात त्यांना बरोबर खाली स्ट्रेट असा लुक येतो आणि हे दिसायलाही छान वाटतं. आता आपण कैचीच्या साहाय्याने अशा पद्धतीने ह्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. जिथे कमी जास्त आहे तिथे एकसारखं कटिंग करून घ्यायचं आहे आणि ह्याला थोडासा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता. आता हा गोलाकार शेप देऊन झाला की ते आपण वापरणार आहोत लेस. जी गोल्डनची लेस मी घेतलेली आहे तिचा मी इथे यूज करणार आहे. आता जिथे आपण टीप मारलेली होती त्याच्याबरोबर कडेवरती म्हणजे धाग्याच्या आणि कापडाच्या मधोमध ही लेस आपण जोडून घ्यायची आहे. तुम्हाला हवी ती कलरची लेस तुम्ही वापरू शकता, पण मी इथे गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे. आणि जसा राऊंड आहे तशीच ही लेस त्यावरती ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने बरोबर गोल फिरवून ह्यावरती शिलाई मारायची आहे आणि एक्स्ट्राची जी लेस आहे ती कट करून घ्यायची. आता याचवरती पुन्हा अजून एक आपण लेसचा राऊंड देणार आहोत. तर अशा पद्धतीने एक हाफ इंचचं मार्जिन घ्यायचं आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने लेस जोडून घ्यायची आहे. वरच्या बाजूने पण लेस जोडताना सेंटरला थोडासा गोलाकार आला पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने लेस बरोबर सेंटरला जाग्यावरती फिरून घ्यायची आणि मग तिला शिलाई मारायची आहे. थोडंसं हाताने प्रेस करून ठेवायचं आहे आणि मग राऊंडवरती लेस अशी फिरवून घ्यायची आहे आणि ह्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता. आता जे एक्स्ट्राची लेस आहे ते आपण कट करून घेणार आहोत. आता आपण हा जो पॅटर्न तयार केलेला आहे त्याच्याबरोबर सेंटरला आपण नॉड ठेवायचे आहे आणि अशा पद्धतीने ह्याला बरोबर सेंटरलाच फोल्ड करायचं आहे. आणि मग खालच्या बाजूने धाग्याच्या बाजूकडून पाहायचं आहे, बरोबर खाल दोन्ही टोकं एकमेकांवर आली पाहिजेत आणि मग त्यावरती अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. वरती पण जे लेस सॉरी नॉड घेतलेली आहे ती कापडामध्ये गुंतली गेली पाहिजे आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता. आणि आता हे लटकन अशा पद्धतीने थोडंसं हळूवार हाताने उलटून घ्यायचं आहे.
पाहू शकता सुंदर असं लटकन तयार झालेलं आहे. ह्या लटकनचं सध्या खूप ट्रेंड चालू आहे आणि धाग्यामुळे जसं आपण गोंडे बनवतो तसंच या लटकनला पण लूक येतोय. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, हे लटकन आवडलं असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.